मित्रांनो नमस्कार. ज्याप्रमाणे तुम्हाला समोर स्क्रीनवरती दिसत आहे त्याप्रमाणे कृषीविषयक, बँकिंग विषयक, कायदेविषयक आणि त्याचप्रमाणे केंद्र व राज्य सरकारचे नवनवीन शासन निर्णय, नवनवीन कल्याणकारी योजना आणि नियमांसंदर्भातील अपडेटेड माहिती वेळोवेळी देण्याचा प्रयत्न आपल्या Naveen Ghadamodi या मराठी यूट्यूब चॅनलद्वारे केला जातो. मग मित्रांनो, या आपल्या Naveen Ghadamodi या मराठी यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, हा जो व्हिडिओ आता तुम्ही पाहत आहात, हा व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश केवळ आणि केवळ तुम्हाला आठवण करून देण्यासाठी मी खास बनवलेला आहे. मित्रांनो, आता सध्या आपल्या सर्वांनाच माहिती आहे की संपूर्ण देशात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी चालली आहे आणि मग PM किसान सन्मान निधी योजनेचा 18वा व महाराष्ट्र राज्य शासनाच्या नमो महासन्मान निधी योजनेचा 14वा हप्ता निवडणूक आचारसंहिता संपल्यानंतर म्हणजेच जून अखेरीस किंवा मग जुलै महिन्यात मिळणार आहे. मित्रांनो, दोन्ही हप्त्यांच्या एकूण 4000 रुपयांसाठी जे लाभार्थी शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना KYC ज्यांनी ज्यांनी अजून केलेली नाही त्यांनी करून घेणे अनिवार्य आहे. मित्रांनो, KYC आणि आधार सीडिंग न केलेल्या शेतकऱ्यांची गावनिहाय यादी कृषी विभागाकडून यापूर्वीच प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यानुसार तलाठी, कृषी सहाय्यक यांच्यामार्फत संबंधितांना कळवण्यात आले. शिवाय जनजागृती देखील करण्यात आलेली आहे. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी अजूनही KYC आणि आधार सीडिंग पूर्ण केले नाही त्यांनी तात्काळ ही प्रक्रिया पूर्ण करून घ्यायला पाहिजे. PM किसान सन्मान निधी योजनेचा 18वा आणि नमो महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता जून किंवा जुलै महिन्यात पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग केला जाईल. तत्पूर्वी KYC करण्याची शेतकऱ्यांना संधी आहे. आगामी हप्त्यापूर्वी KYC पूर्ण न केल्यास अशा शेतकऱ्यांना दोन्ही हप्त्यांचे मिळून 4000 रुपये मिळणार नाहीत. त्यामुळे मित्रांनो, हे काम लवकरात लवकर करून घ्या. मित्रांनो, हा जो व्हिडिओ बनवलेला आहे तो केवळ आणि केवळ ज्यांनी अद्यापही आपली KYC आणि आधार सीडिंग केलेली नाही त्यांना आठवण करून देण्यासाठी बनवलेला आहे. आशा आहे मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त ह्या व्हिडिओला शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.